धनगरी नावाचं एक छोटंसं पण सुंदर गाव. गावाभोवती डोंगर, हिरव्या टेकड्या आणि दाट जंगल होतं. पावसाळ्यात ते डोंगर झरझर वाहणाऱ्या धबधब्यांनी गजबजून जात. गावात सकाळी गोठ्यातील गायींच्या घंटा, मंदिरातील घंटानाद आणि शेतावर जाणाऱ्या बैलगाड्यांचा आवाज घुमायचा. पण यावर्षी मात्र चित्र पालटलेलंच होतं. पावसाळा आला तरी काळे ढग मात्र दगडासारखे आकाशात अडकून बसलेत की काय असे वाटायचे. पाऊस आलाच नाही. ओढे विहिरी कोरड्या पडल्या, शेती उजाडली, शेतातील कणसाच्या जागी भेगा पडल्या. जनावरं पाण्यावाचून तडफडू लागली. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य नाहीसं झालं. गरीब शेतकरी लोकांच्या रोजच्या जगण्यासाठी दोन वेळचं जेवण मिळणंही कठीण झालं. मुले भुकेने रडत असत. माणसं उपाशीपोटी शेतात काम करायला जात. पण कामानंतर परत आल्यावर घरात रिकामी भांडी पाहून त्यांचा उत्साह मावळायचा. याच गावात लक्ष्मण नावाचा एक शेतकरी राहत होता. तो स्वतःच्या दारिद्र्यातही प्रामाणिक, सरळ आणि देवभक्त होता. त्याच्या घरात बायको, दोन लहान मुलं आणि वृद्ध आई होती. घर अगदी मोडकळीस आलेलं. छपरातून पावसाचं पाणी गळत असायचं. त्या घरातलं वातावरण दारिद्र्यामुळे जड झालेलं. पण लक्ष्मणच्या डोळ्यात नेहमी एक शांत तेज असायचं. गावाच्या बाहेर दाट जंगलाच्या कडेवर एक जुनं मंदिर होतं. दगडी शिळांनी बांधलेलं. शेकडो वर्षे जुने मंदिर. भिंतीवर प्राचीन कोरीव काम, पायऱ्यांवर शेवाळ आणि रात्री विचित्र प्रकाश दिसायचा. लोक म्हणत, हे मंदिर गूढ आहे. रात्री तिथं गेलं की भुतांचे आवाज येतात. कुणी तिथे जास्त वेळ थांबत नसायचं. पण लक्ष्मण मात्र रोज त्या मंदिरात जायचा. सकाळी शेतावर जाण्याआधी आणि संध्याकाळी शेतावरून आल्यानंतर तो देवीसमोर दिवा लावायचा. दिवा लावल्यावर तो शांतपणे बसून आईशी बोलायचा. आई, या वर्षी माझ्या शेताला पाणी मिळालं नाही, पण माझा विश्वास ढळणार नाही. तू आम्हाला संकटातून बाहेर काढशील. गावकरी हसत, हा लक्ष्मण वेडा आहे, भुकेला राहतो, पण दररोज जंगलात जाऊन दिवा लावतो. पण लक्ष्मण म्हणायचा, तुम्ही नका हसू, एक दिवस नक्की आईचं वरदान या गावाला वाचवेल. त्याच्या श्रद्धेमुळे त्याच्या बायकोलाही मनातून विश्वास वाटत होता. ती म्हणायची, तुझ्या भक्तीवर माझा विश्वास आहे. देवी काही ना काही करून आपल्याला नक्की संकटातून वाचवेल. दुष्काळ वाढत गेला. लक्ष्मणच्या घरात शेवटची मूठभर बाजरी शिल्लक होती. त्याची आई रडली आणि म्हणू लागली, बाळा, पोटाची आग शांत करायला आता काहीच उरलं नाही. आता कसं करायचं? लक्ष्मण शांतपणे आईच्या हातावर हात ठेवून म्हणाला, आई, असं बोलू नकोस. देवी आई नक्कीच आपल्याला काही ना काही मार्ग दाखवेल. ती आपली परीक्षा घेत आहे. त्या रात्री तो नेहमीप्रमाणे मंदिरात गेला. पण त्या दिवशी त्याच्या मनात अतिशय आर्त भावना होती. तो देवीच्या मूर्तीसमोर गुडघे टेकून रडू लागला. आई, मला काही नको. माझ्या लेकरांना भूक लागली आहे. माझ्या गावातले लोक उपाशी आहेत.
तू मला नाही वाचवलंस तरी चालेल, पण गावकऱ्यांना मात्र अन्न दे. त्यांचं दुःख आता पाहवत नाही. अचानक मंदिरात प्रचंड वारा सुटला. आजूबाजूचे दिवे विझले. घंटानाद आपोआप घुमू लागला. दगडी भिंतीवरून तेजस्वी प्रकाश पसरण्यास लागला. लक्ष्मण घाबरून मागे हटला. पण त्याच क्षणी मूर्तीवरून एक तेजोमय छटा पसरली. त्या प्रकाशातून एक गंभीर आवाज उमटला, "लक्ष्मणा, तुझ्या निस्वार्थ भक्तीने मला प्रसन्न केले आहे. तू स्वतः उपाशी असूनही गावासाठी प्रार्थना केलीस. म्हणून मी तुला माझं वरदान देत आहे. उद्या पहाटे तुला तुझ्या अंगणात एक मडकी सापडेल. ते मडकं म्हणजे माझं वरदान समज. ते कधीही रिकामं होणार नाही." लक्ष्मणच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तो म्हणाला, "आई, तुझं वरदान मी गावकऱ्यांच्या भल्यासाठीच वापरेन. कधीच स्वार्थाने वापरणार नाही." प्रकाश हळूहळू नाहीसा झाला आणि मंदिरात पुन्हा शांतता पसरली. पण लक्ष्मणच्या मनात मात्र देवीच्या आवाजाचा निनाद कायम घुमत राहिला. सकाळी पहाटे लक्ष्मण उठला. अंगणात खरंच एक काळसर मडकी ठेवलेली होती. त्याच्या भोवती मंद धुपाचा वास पसरलेला होता आणि त्यातून हलका लालसर प्रकाश निघत होता. लक्ष्मणने काळजीपूर्वक मडकं उघडलं. आत सोन्यासारखं चमकणारं धान्य भरलेलं होतं. त्याने मूठभर काढलं, पण मडकं पुन्हा तितकंच भरलं. तो थक्क झाला. त्याने ते धान्य घरात नेलं. आईला, मुलांना जेवायला दिलं. घरात पुन्हा धुराडी पेटली. मुलांच्या चेहऱ्यावर हास्य आलं. बायकोच्या डोळ्यात आनंदाश्रू चमकले. लक्ष्मण तसेच गावात गेला. सगळ्यांना धान्य वाटू लागला. गावकरी आश्चर्याने विचारू लागले, "लक्ष्मणा, हे धान्य कुठून आणलंस? कालपर्यंत तुझ्याकडे एक दाणाही नव्हता." हे मडकं कधीही रिकामं होणार नाही. पण हे वरदान फक्त गावकऱ्यांच्या भल्यासाठीच आहे. गावात पुन्हा आनंद पसरला. घराघरात चूल पेटली. मुलं हसली. लोक म्हणू लागले, ही तर खरी देवीची कृपा आहे. लक्ष्मणची भक्ती खरी होती, म्हणून देवीमाताने कृपा केली. काही दिवसांनी गावात आनंद पसरला. पण हळूहळू काहींच्या मनात लोभ निर्माण झाला. गावातील सावकार, जो नेहमी लोकांना व्याजाने धान्य देऊन लुटत होता, तो म्हणाला, जर हे मडकं माझ्या हातात आलं तर मी श्रीमंत होईन. सगळं गाव माझ्या अधीन होईल. त्याने लक्ष्मणला बोलावून म्हटलं की, लक्ष्मणा, हे मडकं माझ्याजवळ ठेव. मी त्यातून धान्य काढून तुला हिस्सा परत देईन. तुला आयुष्यभर काम करावं लागणार नाही. लक्ष्मण रागाने म्हणाला, हे देवीचं वरदान आहे. हे कुणालाही स्वार्थासाठी वापरता येणार नाही. हे फक्त गावकऱ्यांच्या भल्यासाठी आहे. सावकार लालचाने म्हणाला, तू मूर्ख आहेस. इतक्या सोन्यासारख्या धान्याचं मोल तुला कळत नाही. पण लक्ष्मण ठाम राहिला. एका रात्रीत सावकार चोरपावलांनी लक्ष्मणच्या घरात शिरला. त्याने मडक्याजवळ हात घातला, पण त्या क्षणी मडकं काळसर दगडासारखं झालं. सावकाराच्या हाताला प्रचंड जळजळ झाली आणि तो किंचाळत पळून गेला. गावकरी जागे झाले. त्यांनी पाहिलं की मडकं दगड झालं आहे. सगळे घाबरले.
देवी रागावली आहे. देवीचा कोप झाला आहे. लक्ष्मण रडत देवीसमोर प्रार्थना करू लागला, आई, मला क्षमा कर. मी तुझं वरदान सांभाळू शकलो नाही. तेवढ्यात आकाशात वीज चमकली आणि गूढ आवाज घुमला, लक्ष्मणा, चिंता करू नकोस. माझं वरदान फक्त त्या हाताला वापरता येईल जे हात निस्वार्थ आहेत. लोभी, कपटी आणि स्वार्थी लोकांनी त्याला स्पर्श केला तर ते दगड होईल. पण तुझ्या हातात ते सदैव जिवंत राहील. अचानक मडकं पुन्हा धान्याने भरलं. सगळ्यांना देवी माँचा महिमा कळला. सावकार लाजेने डोळे झाकून पळून गेला. त्या दिवसापासून गावकऱ्यांनी मडक्याला देवीच्या स्वरूपात मानलं. त्यांनी मंदिर बांधून ती मडकी तिथे देवीच्या मूर्तीजवळ ठेवली. लोक रोज तिथे दिवा लावू लागले आणि गावात कुणीही उपाशी झोपला नाही. गावात हळूहळू संपन्नता आली. शेतं पुन्हा हिरवीगार झाली. लोकांमध्ये एकमेकांविषयी प्रेम वाढलं, भक्ती वाढली आणि गावकऱ्यांनी शपथ घेतली, आम्ही देवीच्या वरदानाचा कधीही दुरुपयोग करणार नाही, स्वार्थासाठी वापरणार नाही.